तर दिल्लीमधनं आता एक मोठी बातमी समोर येते. आपण पाहतोय नवीन संसद भवनाला गळती लागलेली आहे. राजधानी दिल्लीमधनं अतिशय मोठी बातमी, पावसाच्या संदर्भातील नवीन संसद भवनाला चक्क गळती लागलेली आहे. काही महिन्यांपूर्वीच या संसद भवनाचं बांधकाम हे पूर्ण झालं आणि त्याच्यानंतर यामध्ये प्रवेश घेण्यात आला. मात्र आता काही दिवसांपूर्वीच हे बांधकाम पूर्ण झालेलं असतानाच नवीन संसद भवनाला आता चक्क गळती लागलेली आहे आणि त्याचमुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. त्या ठिकाणचे आपण सध्याची ही दृश्य पाहतोय, कशा पद्धतीनं या नवीन संसद भवनालाच आता गळती लागली आहे आणि त्याचमुळे अनेक प्रश्न सध्या निर्माण केले जात आहेत.
तुम लोग मत आ जाओ यार इसमें.
दिल्लीमध्ये अनेक परिसरांमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय.
समझे?
या पावसाचा फटका वाहतुकीला सुद्धा बसलेला होता, विमान सेवेला सुद्धा बसलेला होता. तर दुसरीकडे आता नवीन संसद भवनामध्ये चक्क गळती लागल्याचं चित्र आपण पाहतोय.
तुम लोग मत आ जाओ यार इसमें. समझे?
प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्याला अधिकची माहिती देतात. प्रमोद, अगदी काही महिन्यांपूर्वीच हे बांधकाम पूर्ण झालं आणि आता चक्क आपण पाहतोय या ठिकाणी गळती लागली आहे.
तुम लोग मत आ जाओ यार इसमें.
ऋतुजा, मागच्या वर्षी या नवीन संसद भवनामध्ये प्रवेश झालेला होता आणि तेव्हापासून नवीन संसद भवनामध्ये अधिवेशनं सुरू झाली होती. खरं तर नवीन संसद भवनाच्या बांधकामावरनं विरोधी पक्षानं खूप टीका केलेली होती. प्रामुख्यानं काँग्रेसनं या संसद भवनावरती आक्षेप घेतल्याचं बघायला मिळालं होतं. काल रात्रीपासून राजधानी नवी दिल्लीमध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यानंतर आज राजधानी नवी दिल्लीतील जी नवीन संसद आहे त्या संसदेमध्ये पावसाचं पाणी झिरपताना बघायला मिळते. आणि म्हणूनच नवीन संसद भवनामध्ये आपण दृश्यांमध्ये बघू शकतो ऋतुजा, बादल्या ज्या आहेत त्या ठेवल्याचं बघायला मिळतं. ज्या ठिकाणाहून पाणी गळते त्या ठिकाणी बादल्या ठेवल्याचं दृश्य आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय. खरं तर संसदेचं अधिवेशन सुरू आहे, त्यामुळं या अधिवेशनामध्ये या विषयावरनं विरोधकांकडनं सत्ताधारी पक्षावरती टीका होणे.
निश्चित आणि हा मुद्दा सुद्धा उपस्थित केला जाऊच शकतो अशी शक्यता आहे. प्रमोद, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहतोय नवीन संसद भवनाला गळती लागली आहे.
तुम लोग मत आ जाओ यार इसमें.